काय सर, काय केलं त्याच्यामध्ये काल?
तुमचं निवेदन द्या, मी वरिष्ठांशी हे करतो.
नाही नाही हो, आम्ही तुम्हाला विचारलं, आम्ही जबाब विचारण्यासाठी
काल काल काय कारवाई केली तुम्ही?
तुम्ही प्रतिनिधी म्हणून बसलेत ना आमच्याशी चर्चा करायला.
आलोय. तुम्ही काय केलंय ते सांगा काल.
याच्यात काय काय कारवाई केली, काय
तुम्ही काय केलं?
विचारून सांगतो सुरवजी साहेब, एका उत्तर झालं का?
गुन्हा दाखल केला आहे?
विचारून सांगतो म्हणजे तुम्ही एक पार्ट आहे
तुम्ही माहिती घेऊन नाही आले का?
तुम्ही ऑफिशियल
काय केलं काल?
जबाबदार, तुम्ही उपायुक्त आहे महानगरपालिकेमध्ये.
प्रतिनिधी म्हणून आलेत ना तुम्ही.
तुम्ही त्यांना विचारणार असाल तर त्यांना बोला ना त्यांना.
तुम्हाला माहिती आहे का काल काय झालं घडलं हे तर माहिती आहे का?
तुम्ही कशाला घ्यायला बसले इथं?
मग तुम्हाला तेच विचारतो,
मग
हा,
त्याच्यात काय गुन्हा दाखल केला, कोणावर केला, काय कोणाला आरोपी केलं ते माहिती असतं ना आपल्याला.
गुन्हा कोणता दाखल केला? कलम सांगा बरं साहेब.
यायला टक्केवारी कळते द्यायला.
तुम्हाला काहीच माहित नाही साहेब, इथं कशाला बसले तुम्ही? त्यांनाच बोला ना इथं.
मग कशाला निवेदन घेऊन आले साहेब तुम्ही? फक्त निवेदन घ्यायचं नाही, थप्पी मारायची का?
आम्ही इथं निवांत जायचं का तिकडं डीपीडी तिकडं जाऊन तिकडं आम्ही ते मिटिंग घालायची ते सांगा फक्त.
आमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देणार आहात का? तुम्ही निर्णायक आहात का?
तुम्ही निवेदन द्या, मी.
तुम्हाला नीट सांगू राहिलो तुम्हाला तुम्हाला तुम्ही
अहो, तुम्हाला समजत नाही का हो तुम्हाला?
तिथं काय घटना घडलेली काय नाही
हा, दोन व्यक्ती वेगळे, तुम्ही शांत बसू लागले.
अरे बैठो
हा, काहीच बोलू लागले तुम्ही.
माहिती घेऊन बसा ना.
नाही नाही साहेब, कसं आहे, कोणाची आई बहीण मेलेली आहे, गांभीर्य आपल्यावर आल्यानंतर समजणार आहे का तुम्हाला? हा, कोणा एखाद्याची आई बहीण जर मेली असती, होऊन येत असत, मग केले असते तुम्ही कामं.
टक्केवारी कळते द्यायला, टक्केवारी टक्केवारी कळते द्यायला नुसतं.
दुसऱ्याची काही काळजी नाही तुम्हाला.
या टक्केवारीच्या नादात सगळे हे सगळे जीव चाललेत. तुमची टक्केवारी शासनाची टक्केवारी जे तुम्ही घेतात ना, याच्यामुळे निष्क क्रियाचं काम हे हो राहिलं, निष्कृष्ट दर्याचं काम हो राहिलं आणि त्याच्यामुळे हे बळी चाललेत. याला फक्त जबाबदार फक्त तुम्ही तुम्ही संबंधित वरि-, वरिष्ठ अधिकारी, खालचे नाही. तुम्ही वरच्या खाली जर टाईट केलं ना तर काम व्यवस्थित स-, सरळ होईल, पण तुमच्या टक्केवारीमुळे सगळे हे बळी चाललेत. याचं गांभीर्य घ्या तुम्ही. नाही तर आता आम्ही तुम्हाला वॉर्निंग देतो, याच्यात गुन्हा दाखल करा, नाही तर
ए पण सुरवजी साहेब, तुम्ही त्याच्याबाबत माहिती घ्यायला पाहिजे होती. तुम्ही ज्यावेळेस आले डेलिगेशन घेण्यासाठी, तर संबंधित अधिकाऱ्यावर कोणावर गुन्हे दाखल केले का, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरवर केले का? तुमची मानसिकता आहे का तुमच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करायची? का बस बीओटीच्या कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल केला मनुष्यवधाचा आणि झालं संपलं, मोकळं झालं. पाच लाख रुपये मदत जाहीर केली पालकमंत्र्याच्या हस्ते, झालं संपलं. अहो, पाच लाख रुपयामध्ये जीव देत असेल मी देऊ का तुम्हाला? तो पाच दहा लोकांना पाच पाच लाख देतो, मर्डर करतो, असं जमतंय का?
ये बीओटी वाले कौन कौन है? बीओटी वाले आपको मालूम नहीं है? बीओटी के कौन लोग?
शिरसाट साहेब आहे रजत.
हाँ, नहीं वो बिल्डिंग बनाया वो कौन है बीओटी? जिस बीओटी के जिसने लिया था?
जर रात्री घटना घडली, तुम्ही सगळे माहिती पाहिजे होती याच्यामध्ये काय काय झालं काय काय नाही.
हाँ, ये बीओ अभी पहले तो वो
त्यांना काहीच माहिती नाही साहेब. हो, ते फक्त येऊन बसले
तुम्ही फक्त
बीओटी वाले के
आपलं
येऊन बसले, नुसतं प-
ऊपर करना पड़ेंगे ना कार्रवाई.
येऊन बसले, ते काहीच
पगार
निवेदन घेतलं ना.
सांगणार नाही.
फुकटचाच घेता का तुम्ही? माहिती नाही घेता आली की तुम्हाला की काल जी इतकी मोठी घटना झाली की काय झालं याच्यामध्ये? आज तुम्ही बसताना उत्तर नाही देऊ शकू लागले तुम्ही आम्हाला की कोणते लोक वारले, त्या लोकांचं मारले त्यांचं नाव तरी माहिती की तुम्हाला? हा.